नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की ज्यावेळेस आता इकडे श्री आणि सौची ही स्पर्धा असते त्यावेळेस आता ही ऐश्वर्या जी असते ती ह्या नाईक सरांना हाताशी धरून खूप काही गेम्स माहिती करून घेण्याचा प्रयत्न करत असते. परंतु इकडे ज्यावेळेस आता हा सारंग आणि ऐश्वर्याने जानकीला घरामध्ये बोलावून जो काही पैसे देऊन लाच घेत असल्याचे प्रकरण आता जेव्हा या ऐश्वर्याने सर्वांसमोर आणलेले असते त्यावेळेस आता सारंग हा आपल्या आईला बोलून गेलेला असतो की आई, तुला जानकी आणि ऋषिकेशची एवढी दयामया कशासाठी येते? अगं ज्या जानकी आणि ऋषिकेशनी आपली कंपनी ही आणलेली असून तुला त्या जानकी ऋषिकेशचा एवढा पुळका कसा? असा हा सारंग जेव्हा आपल्या आईला बोलतो त्यावेळेस आता इकडे ही सुमित्रा खूप काही सारंगला बोलत असते. सारंगला बोलते की तू खोटं कशासाठी बोलतोस? अरे तू मला फोन करून जानकीला घरी बोलवण्यासाठी भाग पाडलं, त्यानंतर वरून आता जानकीला मंदिरामध्ये तिकडे बोलावलं आणि त्यानंतर आता तर काय वरून मला बोलतोस की तुला जानकीचा एवढा पुळका कसा? अरे सारंग, तुला थोडीशी लाज वाटायला पाहिजे. मला तू एवढं वर पाडून खोटं पाडलं आणि वरून तू मला बोलतोस. तेव्हा आता नाना तिथे असतात तर नानासुद्धा खूप भडकलेले असतात. नाना बोलतात की तुला लाज वाटायला पाहिजे. अरे सारंग, तू सर्वात लहान आहे आणि तुझा मोठा भाऊ आहे ऋषिकेश, तरीसुद्धा तू ऋषिकेशला एवढं बोलतोस असं. पण इकडे नाना आता ह्या सारंगवर खूप भडकलेले असतात. परंतु आता ऐश्वर्याची साथ असल्यामुळे हा सारंग खूप काही बडबडत असतो आणि तेवढ्यामध्ये आता नानांना ह्या सारंगचा खूप राग येतो. आणि जेव्हा आता हा सारंग बोलता बोलता सर्वांसमोर बोलून जातो की मी घरसुद्धा गहाण ठेवलं आहे, त्यावेळेस आता इकडे या नानांना ह्या सारंगचा खूप राग येतो. नाना सारंगवर खूप चिडतात आणि त्यावेळेस आता हा सारंग बोलता बोलता बोलून जातो की मी घरसुद्धा गहाण ठेवलेलं आहे. त्यावेळेस तर नानाला खूप मोठा धक्का बसतो आणि नाना बोलतात की काय सारंग, तू घर गहाण ठेवलं? आता तर नाना तोंडालाच हात लावतात आणि पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे नानांना घर गहाण ठेवलं असल्याचं सत्य समजतं त्यावेळेस नाना खूप भडकलेले असतात. नाना आपल्या तोंडालाच हात लावतात आणि नाना अक्षरशः या सारंगला मारण्यासाठी हातसुद्धा वर उचलतात. परंतु तिथे स्वामी व अवंतिका असतात. आता स्वामी व अवंतिकाला काळजी असते की नानाचा जर बीपी वाढला तर नानाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे स्वामी व अवंतिका नानाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे नाना इतके काही भडकलेले असतात, नाना बोलतात की नाही नाही, मला हे माहीत नव्हतं इतक्या खालच्या थरापर्यंत सारंग जाऊ शकेल म्हणून. कारण आता सारंगने ते जे काही घर गहाण ठेवलेलं असतं ते नानांना सत्य समजलं असतं, त्यामुळे नाना आता खूपच चिडचिड करत असतात. दुसरीकडे सारंगची काही तयारी नसते घर गहाण ठेवायची, परंतु ऐश्वर्याने पूर्णपणे ठरवलेलं असतं की जे काही रणदिवे आहे त्यांना मी नाही रस्त्यावर आणलं तर नावाची ही ऐश्वर्या नाही. आणि सयाजीरावांना हाताशी धरून ह्या ऐश्वर्याने सारंगला ते घर गहाण ठेवायला भाग पाडलेलं असतं. आणि त्यावेळेस आता इकडे ज्यावेळेस सारंग आणि ऐश्वर्या दोघेजण ही श्री आणि सौची स्पर्धा खेळण्यासाठी इकडे स्पर्धेमध्ये आलेली असतात त्यावेळेस नाना सुमित्राला सांगतात की मला तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे.
त्यावेळेस सुमित्रा बोलते की काय बोलायचं हो तुम्हाला? तर सुमित्राला नाना बोलतात की अगं मला जे काही घर गहाण ठेवलं आहे त्याचं टेन्शन आलेलं आहे खूप. मी आता सारंगला आणि ऐश्वर्याला घराबाहेर काढायला मागे पुढे बघणार नाही आहे, कारण सारंगने घर जे गहाण ठेवलेलं आहे ते मला अजिबात पडलेलं नाही आहे. त्याला तू स्पर्धेमधून आला की लगेच त्याच्याकडून ते डॉक्युमेंट्स घे. की घर मोकळं केल्याशिवाय मी शांत बसणार नाही आहे, कारण आत्तापर्यंत ऐश्वर्याने इतकी काही मजल मारलेली आहे, तिने त्या आपल्या जानकी आणि ऋषिकेशला पण घरातून बाहेर तर काढलेलं आहेच, परंतु आता एक ना एक दिवस जर हे घर आपल्या ताब्यातून गेलं तर आपल्यावर रस्त्यावर यायची वेळ येईल. त्यामुळे मला आता शांत बसून जमणार नाही आहे. काही जरी झालं तरी पण मी आता ऐश्वर्याला घराबाहेर काढणार म्हणजे काढणार आणि तिच्याबरोबर सारंगला सुद्धा. त्यांना अशी शिक्षा दिल्याशिवाय ते जागेवर येणार नाही आहे. त्यांनी एक शब्द विचारायला हवा होता ना की घर गहाण ठेवावं की नाही. अगदी मनाने शहाणे झाले. जेव्हापासून जानकी व ऋषिकेश घराबाहेर पडले तेव्हापासून सारंग आणि ऐश्वर्या खूपच अतिशहाणे झालेले आहे. त्यामुळे त्यांनी जो स्वतःच्या हातात कारभार घेतलेला आहे तो मी आता काढून सौमित्राच्या हातामध्ये देणार आहे आणि या ऐश्वर्याला आणि आपल्या ह्या सारंगला आता घराबाहेर काढून देणार असल्याचं नाना हे सुमित्राला सांगतात. तर सुमित्रा आता तोंडालाच हात लावते, कारण नाना इतके चिडलेले असतात. आता नाना काही जरी झालं तरी आपला निर्णय बदलवणार नसतात, हे पण आता ह्या सुमित्राला कळून चुकलेलं असतं आणि त्यामुळे आता सुमित्रासुद्धा नानांसमोर काहीच बोलायला तयार नसते. सुमित्रा ही नानांना बोलते की मी काय बोलू आणि काय नको, अहो माझं डोकं पूर्णपणे बंद पडलंय असं पण सुमित्रा ही नानांना बोलते. तर नाना बोलतात की तू काहीच बोलू नको, आता मी मला जे वाटेल ते करणार आहे. लवकरच मी आता ऐश्वर्या आणि सारंग आले की त्यांना घराबाहेर काढणार आहे असं पण इकडे नाना या सुमित्राला सांगून ठेवतात. इकडे ज्यावेळेस आता ही स्पर्धा संपते आणि ऋषिकेश व जानकी ते आपापल्या घरी जातात, इकडे सोमी व अवंतिका पण घरी येतात आणि इकडे सारंग व ऐश्वर्यासुद्धा येतात. त्याचवेळेस आता नाना हे सर्वांना आपल्याजवळ बोलावून घेतात. तर नाना एवढे चिडले कसे असा सर्वांना प्रश्न पडलेला असतो. त्यानंतर आता नाना बोलतात की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, कारण मित्रांनो ज्यावेळेस घर गहाण ठेवलं आहे हे सत्य ऐकल्यापासून नाना खूपच भडकलेले असतात आणि तेव्हा आता सर्वांना आपल्याजवळ बोलावतात आणि नाना बोलतात की इथून पुढे सारंग कंपनीचा आणि घराचा सर्व कारभार तू सौमित्र व अवंतिकाच्या हाती दे आणि तू व ऐश्वर्याने अजिबात या घरामध्ये राहायचं नाही आहे असं पण इकडे नाना आता जेव्हा सारंग व ऐश्वर्याला सांगतात तेव्हा तर आजीबाई तर तोंडालाच हात लावते, परंतु इकडे ऐश्वर्या तर अगदी ऐश्वर्याचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. सारंग बोलतो की काय नाना तुम्ही काय बोलता, मला घराबाहेर काढता? त्यावर नाना बोलतात की हो, तू मला विचारून का घर गहाण ठेवलं नाही, मला एक शब्द विचारायचं काम होतं, त्यामुळे मला आता हे अजिबात सहन झालेलं नाही आहे, मी तुला ही शिक्षा देणार, तुला ह्या घरामध्ये राहण्यासाठी जागा नाही आहे असं पण नाना जेव्हा सारंगला सांगतात तर सारंग बोलतो की काय तुम्ही मला घराबाहेर काढणार आहे का? त्यावेळेस हे नाना बोलतात की हो. इकडे आता ही सुमित्रासुद्धा ह्या ऐश्वर्याकडे आणि सारंगकडे बघते तर सारंग बोलतो की आई तू तरी काहीतरी सांग ना. तर आता ही सुमित्रा बोलते की हे बघ सारंग, तू ज्यावेळेस घर गहाण ठेवलं त्यावेळेस मला एक शब्दाने सुद्धा विचारलेलं नाही आहे, त्यामुळे मी कसं नानांना सांगू की त्याला घरामध्ये ठेवा, त्यामुळे तू तुझी जी काही शिक्षा आहे तू भोग, मला तुला आता काही बोलायचं नाही आहे, असं पण इकडे ही सुमित्रा ह्या आपल्या सारंगला बोलते. तेव्हा तर आता सारंग अगदी रडकुंडीला आलेला असतो. करू मी, माझं डोकं काही चालत नाही आहे, आता मी काय करू, असं पण इकडे सारंग आता ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलत असतो. आजीसुद्धा काहीच करू शकत नसतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या ऐश्वर्या आणि सारंगची हकलपट्टी नानांनी घराबाहेर केलेली असते, कारण आता ह्या सारंग व ऐश्वर्याला कुणी मदत करणार नसतं. नाना खूप भडकलेले असतात. नाना डायरेक्टली सांगतात की अजिबात ह्या घरामध्ये तुम्हाला मी पाऊलसुद्धा ठेवून देणार नाही आहे, असे पण इकडे नाना आता सर्वांसमोर सांगतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ही ऐश्वर्यासुद्धा अगदी रडायला लागलेली असते, कारण आता स्वतःवर वेळ आल्यावर कळतं आपण जानकी व ऋषिकेशला कसं घराबाहेर काढलं होतं आणि आज तर नानांनी आपल्याला घराबाहेर काढलं, हे सर्व आता ऐश्वर्याला समजत असतं. ही रूममध्ये जाते आणि लगेच आपली बॅग भरू लागते. तेवढ्यामध्ये आता इकडे सारंग बोलतो की अहो ऐश्वर्या काय करताय तुम्ही? तर ऐश्वर्या बोलते की हो, त्यांनी आता आपल्याला घराबाहेर काढलं आहे तर काय इथे राहण्याची गरज नाहीच आहे, जाऊ आपण कुठे जाऊन राहूया, तसं पण ऐश्वर्या ही सारंगला बोलते. तर मित्रांनो आता सारंग या ऐश्वर्याला घेऊन नेमकं कुठे जाणार व बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या साई मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.